मोहोळ तालुक्यातली वाहणारी सीना नदी प्रवाहित झाली. गेल्या अनेक महिन्यांपासून ही नदी कोरडी ठाक पडली होती, मात्र आता ही नदी प्रवाहित झाल्यामुळे आसपासच्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतो. सीना नदी पुन्हा प्रवाहित झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून ही नदी कोरडी ठाक पडली होती, मात्र आता पावसामुळे सीना नदी प्रवाहित झाली आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
Solapur जिल्ह्यात झालेल्या दमदार पावसामुळे आता जलस्रोत देखील भरायला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण मोहोळ तालुक्यातून वाहणारी ही जी सीना नदी आहे या पात्रात आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो सीना नदीचं पाण्याची पातळी जी आहे ती हळूहळू वाढताना आपल्याला दिसून येते. जर 2 महिन्यांपूर्वी याची जर परिस्थिती पाहिली तर अतिशय कोरडी अशी ही नदी पडलेली होती. आसपासच्या शेतीला सुद्धा पाणी मिळत नव्हतं अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली होती. मात्र या जूनच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात झालेल्या दमदार पावसामुळे Solapur जिल्हा असेल, आसपासचा परिसर असेल, या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं ही जी पाणी पातळी आहे ती हळूहळू वाढताना दिसून येत आहे. एकंदरीत आपण जर Solapur जिल्ह्यातील तलाव किंवा बोरवेल असतील यांची देखील परिस्थिती पाहिली तर यांची देखील पाणी पातळी जी आहे ती वाढताना दिसून येते. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.
Zee 24 taas.